हलवा यासाठी त्या दिवशी आंदोलन झालं होतं आणि आंदोलनामध्ये तुम्ही सांगितलं होतं दहा दिवसानंतर आमरण उपोषण करणार आहे. काय प्रशासनाने तुमच्याशी संवाद साधलाय का?
हो, मुख्याधिकारी साहेबांनी स्वतः मला फोन फोनवर वरून नगर परिषदचे मुख्याधिकारी यांनी स्वतः फोनवर बोललेत की तुम्ही काय एवढ्या लवकर उपोषणाला बसू नका, कारण की त्याला दोन अडीच महिन्याची प्रक्रिया आहे. दोन अडीच महिन्यानंतर ते कचरा डेपो हलला नाही तर तुम्ही उपोषणाला ब बसू शकता. आणि कलेक्टर साहेबांनी पण त्याला मला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यामुळे मी हा माझा जे वीस तारखेचा उपोषण होता ते काही कालांतरासाठी रद्द करत आहे. सह शहर सर्व शहरवासियांना त्याची मी कल्पना देऊ इच्छितो आणि माझ्यावर प्रेम करणारे सगळे तरुण पिढीतील युवा वर्गांना पण मी कळवू इच्छितो की आपला जो तो वीस तारखेचा उपोषणाचा जो कार्यकाळ होता किंवा ठरलेला दिवस होता, प्रशासनाच्या सकारात्मक उत्तराने मी शाश्वत शाश्वत झाल्यामुळे हा जो काही उपोषणाचा भाग होता ती मी काही कालासाठी स्थगिती केलेली आहे. त्याच्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि कालांतराने समजा अगर ते काम नाही झालं दोन अडीच महिन्यानंतर, जसं कलेक्टर साहेबांनी किंवा सी ओ साहेबांनी जर शाश्वत दिलेत, मला शब्द दिलाय, अगर नाही झालं तर त्याच्यावर मोठं उग्र उपोषण करून ते कसल्याही परिस्थितीत ते कचरा डेपो हलवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.